Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ना, हा विषय आपल्या जिव्हाळ्याचा आहे, प्रेमाचा विषय आहे. प्रेम कसं असतं? खुल्लम खुल्ला. कॉलेजमध्ये गेल्यावर आपण मुलगी पटवतो, कधी कधी आपल्या शेजारची पटवतो, गल्लीतली पटवतो, नोकरीला गेल्यावर तिथली मुलगी पटवतो. हे प्रेम करतो आपण. आणि प्रेम करायचं एक वय असतं, त्या वयात आपण प्रेम करतो आणि छान छान मस्तपैकी स्वप्न रंगवतो. मुलगी काय म्हणते, माझ्या स्वप्नात राजकुमार पाहिजे आहे, म्हणते का नाही? आणि आपण पण मग प्रेम झाल्यानंतर आहे ना, त्या मुलीला पाहिजे देतो, मिस कॉल केला की तिचा फोन चार्जिंग करून देतो, खूप काही काही करतो, फिरायला घेऊन जातो, हॉटेलमध्ये घेऊन जातो, खूप मजा करतो. आणि ते जीवन खूप चांगलं असतं. ते जे वय असतं ना आपलं, पंचवीसपासून तीसपर्यंत फुल एन्जॉय करा आणि प्रत्येकाने हे केलंच पाहिजे. बऱ्याच वेळा काय असतं असतं मुलगी पटवायची असेल ना, तर ती काय म्हणते, माझ्याशी लग्न करशील का? हो म्हणून टाकायचं, काही फरक पडत नाही. पण बऱ्याच वेळा आपण हो म्हणतो, नंतर कटवतो. कटवणं फार अवघड, पटवणं फार सोपं. कारण पटवायला काही व्हेरी सिम्पल स्ट्रिक्ट आहे आजकाल मोबाईलच्या जमान्यामध्ये. आणि लग्न होतात असे, एकमेकांना शपथा देतात आणि लग्न करतात. आणि लग्न केल्यानंतर मग तिला वाटतं का याने मला हे द्यावं, ते द्यावं, घर द्यावं, फ्लॅट द्यावं, वॉशिंग मशीन द्यावं, गाडी द्यावी, आणि हे काही होत नाही. बिचारा दिवसभर कष्ट करतो, कमवून आणतो, पण त्याची कमाई कमी पडते आणि मग तिचे स्वप्न कमी व्हायला लागतं. शिवाय मुलीला तिचे घर, त्याच्या घरच्या आईवडील आवडत नाही, त्याची आई म्हणजे व्हिलन, त्याची बहीण म्हणजे व्हिलन, आणि सगळ्या विरुद्ध ती करायला लागते. मग वेगळं राहायला म्हणते, मग अनेक कटकटी होतात. विवाह झाल्यानंतर ज्यांचा प्रेम विवाह झाला आहे ते विवाह करतात ना, मग काही दिवसांनी तिची अपेक्षा पूर्ण होत नाही, मग ती चिडायला लागते, भांडण करायला लागते. नागपूरमध्ये जे महिलांचं केंद्र आहे भरोसा नावाचं, त्याच्यामध्ये प्रेमविवाह केलेल्या नऊशे सत्तेचाळीस तक्रारी आलेल्या आहे का ज्यांचं पटलं नाही. असं काही नाही का सगळ्यांचं पटत नाही, काहींचं पटतं आयुष्यभर काढतात, पण ज्यांचं पटत नाही आणि संख्या वाढत चाललेली आहे. प्रेमविवाह करण्यापूर्वी विचार करा. त्या मुलीला तिच्या स्वप्नाचा भंग झाल्यानं तिला आवडत नाही. आपल्याला वाटतं ती आपल्यावर राहील, आपण तिला खूप आश्वासनं देतो, ती पण म्हणते असं करेल तसं करेल, पण करत काहीच नाही. प्रेमविवाह करणाऱ्यांच्या डायव्हर्सचं प्रमाण वाढत आहे, फारकतीचं प्रमाण वाढत आहे. दोघांमध्ये प्रेमविवाह करताना खूप छान असतं, पण नंतर वाद होतो, वाद टोकाला जातो, कोर्टापर्यंत जातो आणि त्यांना फारकत घ्यावी लागते. त्यांना लहान मुलंही होतात. अशा वेळी खूप अडचण निर्माण झालेली आहे. आता प्रेमविवाह करताना आपण हा सगळा विचार करायला पाहिजे, पूर्ण आश्वासन देऊ नये. आणि असं काही नाही का पटवलेली मुलगी पुढे टिकलच, काही नाही. आणि अरेंज करून केलेले मॅरेजसुद्धा टिकत नाही आहे. पण भावनेच्या भरात आपण प्रेम करतो, पण विवाह करताना विचार करायला पाहिजे. जर आपण तिला आश्वासन दिलं मी तुझ्यावरच लग्न करतो, तुझ्याशिवाय जगणारच नाही, पण तरी भविष्यामध्ये ती पलटून जाते, पलटी मारते. आपण पण आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती कमी राहते, आपण कष्ट करतो, आपण कमवू शकत नाही आपली, पण ती समजावून घेत नाही. अगोदर समजून घेणारी मुलगी नंतर समजून घेत नाही, मग वाद होतो आणि अशी संख्या वाढत चाललेली आहे. सावधान.